नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई पोलीस भरती या ठिकाणी अतिसंभाव्य पेपर घेतलेला आहे. या पेपरमध्ये एकूण 50 प्रश्न आहेत आणि एकूण 50 गुण आहेत. त्यामुळे हा पेपर सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत सोडवायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे 15,000 प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं PDF, सोबत सराव पेपर आणि नोट्स आणि सर्व IMP एकूण 18 PDF. जर तुम्हाला या सर्व काही PDF पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे. तुम्हाला सर्व PDF एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेच पाठवल्या जातील. त्यामधले सर्व प्रश्न परीक्षेमध्ये पडणारे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, महाराष्ट्र राज्य बघा खाण महामंडळ यांचं मुख्यालय बघा खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? महाराष्ट्र राज्य खाण महामंडळ यांचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, महाराष्ट्र राज्य खाण महामंडळ यांचं मुख्यालय नागपूर या ठिकाणी आहे. बघा, प्रश्न क्रमांक दुसरा बघा, वैद्यकीय क्षेत्रामध्ये संशोधन करणारी बघा हाफकिन ही संस्था खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो, वैद्यकीय क्षेत्रामध्ये बघा संशोधन करणारी हाफकिन ही संस्था मुंबई या ठिकाणी आहे. बघा, प्रश्न क्रमांक तिसरा बघा, धुळे, नंदुरबार आणि जळगाव या तीन जिल्ह्यामध्ये मराठीची खालीलपैकी कोणती बोलीभाषा प्रामुख्याने बोलली जाते? बघा, धुळे, नंदुरबार आणि जळगाव या तीन जिल्ह्यामध्ये मराठीची खालीलपैकी कोणती बोलीभाषा बोलली जाते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 विद्यार्थी मित्रांनो, अहिराणी बोलीभाषा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक चौथा बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये बांबूची वने खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामध्ये बघा बांबूची वने खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळतात? बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वाधिक बघा बांबूची वने बघा चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक बांबूची वने प्रामुख्याने आढळतात. बघा, प्रश्न क्रमांक 5 बघा, पश्चिम घाटाची निर्मिती खालीलपैकी कशामुळे झाली? बघा, पश्चिम घाटाची निर्मिती खालीलपैकी कशामुळे झालेली आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, प्रस्तरभंगामुळे विद्यार्थी मित्रांनो पश्चिम घाटाची निर्मिती ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक 6 बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये बघा किनारपट्टीच्या कोकण भागामध्ये कोणत्या प्रकारचा पाऊस पडतो? महाराष्ट्र राज्यामध्ये बघा किनारपट्टीच्या कोकण भागामध्ये कोणत्या प्रकारचा पाऊस पडतो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, किनारपट्टीच्या कोकण भागामध्ये प्रामुख्याने प्रतिरोध या प्रकारचा पाऊस पडतो.
बघा प्रश्न क्रमांक 7 बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये खालीलपैकी कोणत्या भागामध्ये सर्वात कमी वने आढळतात? बघा सर्वात कमी वने खालीलपैकी कोणत्या भागामध्ये सर्वात कमी वने आढळतात? बघा मराठवाडा या भागामध्ये सर्वात कमी वने आढळतात. बघा प्रश्न क्रमांक 8 बघा, महादेव डोंगर रांगेने खालीलपैकी कोणत्या नद्यांची खोरी वेगळी केली? बघा महादेव डोंगर रांगेने खालीलपैकी कोणत्या नद्यांची खोरी वेगळी केलेली आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील कृष्णा आणि भीमा. बघा यांची बघा महादेव डोंगर रांगेने यांची नदी बघा यांची खोरी या ठिकाणी वेगळी केलेली आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गाविलगड आणि नरनाळा हे किल्ले खालीलपैकी कोणत्या पर्वतावर आहेत? बघा गाविलगड आणि नरनाळा हे किल्ले पुढीलपैकी कोणत्या पर्वतावर आहेत? बघा गाविलगड आणि नरनाळा विद्यार्थी मित्रांनो सातपुडा या पर्वतावर आहेत. प्रश्न क्रमांक 10 बघा, बोरवली येथील संजय गांधी राष्ट्रीय उद्यान कोणत्या नदीच्या काठी? बोरवली येथील संजय गांधी राष्ट्रीय उद्यान पुढीलपैकी कोणत्या नदीच्या काठी आहे? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान हे दहिसर या नदीच्या काठी आहे. प्रश्न क्रमांक 11 बघा, केंद्र शासनाने अतिमागास बघा केंद्र शासनाने अतिमागास म्हणून जाहीर केलेली कातकरी ही जमात खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळते? बघा कातकरी ही जमात कोणत्या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळते? तर रायगड जिल्हा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक 12 बघा, रोजगार हमी योजना राबवणारे महाराष्ट्र हे देशामधले खालीलपैकी कितवे राज्य आहे? बघा रोजगार हमी योजना राबवणारे तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 राहील, रोजगार हमी योजना राबवणारे महाराष्ट्र देशामधले पहिल्या क्रमांकाचं राज्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र पर्यावरण अभियांत्रिकी संशोधन संस्था खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये? महाराष्ट्र राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी संशोधन संस्था खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, नागपूर या शहरामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक तापमान असलेला जिल्हा खालीलपैकी कोणता? महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वाधिक तापमान असलेला जिल्हा पुढीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा चंद्रपूर हा जिल्हा विद्यार्थी मित्रांनो सर्वाधिक तापमान असलेला तो जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मनसर टेकड्या कोणत्या जिल्ह्यामधल्या मनसर टेकड्या खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या टेकड्या आहेत? तर मनसर टेकड्या विद्यार्थी मित्रांनो नागपूर या जिल्ह्यामधल्या त्या टेकड्या आहेत. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, घटना समितीने राष्ट्रध्वज खालीलपैकी कोणत्या दिवशी संमत केला? बघा घटना समितीने आपला जो काय राष्ट्रध्वज विद्यार्थी मित्रांनो खालीलपैकी कोणत्या दिवशी संमत केला होता? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, 22 जुलै सन 1947 या दिवशी विद्यार्थी मित्रांनो घटना समितीने आपला राष्ट्रध्वज या ठिकाणी संमत केला होता. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सन 2011च्या जनगणनेनुसार भारतामध्ये एकूण लोकसंख्या खालीलपैकी किती कोटी होती? बघा सन 2011च्या जनगणनेनुसार बघा भारताची एकूण लोकसंख्या खालीलपैकी किती कोटी होती?
बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील विद्यार्थी मित्रांनो, 121 कोटी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, शिलाँग खालीलपैकी कोणत्या राज्याची राजधानी? शिलाँग खालीलपैकी कोणत्या राज्याची राजधानी? शिलाँग. तर शिलाँग विद्यार्थी मित्रांनो मेघालय राज्याची ती राजधानी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मल्याळम ही भाषा खालीलपैकी कोणत्या राज्याची भाषा आहे? बघा, मल्याळम ही भाषा खालीलपैकी कोणत्या राज्याची भाषा आहे? तर मल्याळम भाषा विद्यार्थी मित्रांनो केरळ या राज्याची राज्यभाषा आहे. प्रश्न क्रमांक 20 बघा, हजारीबाग हे भारतामधलं बघा राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? हजारीबाग हे भारतामधलं राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो, हजारीबाग हे राष्ट्रीय उद्यान झारखंड या राज्यामध्ये आहे. बघा, प्रश्न क्रमांक 21 बघा, ब्रह्मगिरी कुर्ग कर्नाटक या ठिकाणी खालीलपैकी कोणत्या नदीचा उगम होतो? बघा, ब्रह्मगिरी कुर्ग कर्नाटक या ठिकाणी खालीलपैकी कोणत्या नदीचा उगम होतो? बघा, ब्रह्मगिरी कुर्ग कर्नाटक या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो कावेरी नदीचा उगम होतो. प्रश्न क्रमांक 22 बघा, सुरत हे भारतामधलं महत्त्वाचं शहर पुढीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? सुरत हे भारतामधलं बघा एक महत्त्वाचं शहर पुढीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? सुरत. बघा, सुरत हे विद्यार्थी मित्रांनो तापी नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक 23 बघा, मयुराक्षी हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? बघा, मयुराक्षी हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो, मयुराक्षी हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प पश्चिम बंगाल या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, काकरापारा हा अणुविद्युत प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये? बघा, काकरापारा हा अणुविद्युत प्रकल्प पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा, काकरापारा हा अणुविद्युत प्रकल्प गुजरात या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रबर उत्पादनामध्ये देशामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य पुढीलपैकी. बघा, रबर उत्पादनामध्ये देशामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य कोणतं राज्य आहे? बघा, रबर उत्पादनामध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो केरळ हे राज्य देशामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य आहे. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रजत क्रांती म्हणजेच सिल्वर रिव्होल्यूशन खालीलपैकी कशाच्या उत्पादनासाठी निगडीत आहे? सिल्वर रिव्होल्यूशन बघा, रजत क्रांती खालीलपैकी कशाच्या उत्पादनासाठी निगडीत आहे? तर अंडी उत्पादन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राणीगंज हे दगडी कोळसा क्षेत्र खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? राणीगंज हे दगडी कोळसा क्षेत्र पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? राणीगंज. बघा, राणीगंज विद्यार्थी मित्रांनो पश्चिम बंगाल या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सर्वोच्च न्यायालयाचे पहिले सरन्यायाधीश खालीलपैकी कोण होते? सर्वोच्च न्यायालयाचे बघा पहिले सरन्यायाधीश खालीलपैकी कोण होते? बघा, सर्वोच्च न्यायालयाचे पहिले सरन्यायाधीश हिरालाल कणिया हे भारतामध्ये बघा सर्वोच्च न्यायालयाचे पहिले सरन्यायाधीश होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रवींद्रनाथ टागोर यांना नोबेल पुरस्कार खालीलपैकी कोणत्या वर्षी प्राप्त झाले? बघा, रवींद्रनाथ टागोर यांना बघा नोबेल पुरस्कार खालीलपैकी कोणत्या वर्षी प्राप्त झाले होते?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील विद्यार्थी मित्रांनो. सन 1913 मध्ये रवींद्रनाथ टागोर यांना नोबेल पुरस्कार त्यांना प्राप्त झाले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, उस्ताद बिस्मिल्ला खां हे पुढीलपैकी कोणत्या वाद्य प्रकाराशी संबंधित? उस्ताद बिस्मिल्ला खां हे पुढीलपैकी कोणत्या वाद्य प्रकाराशी संबंधित आहेत? उस्ताद बिस्मिल्ला खां तर शहिनाई वादक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चक्री हे लोकनृत्य कोणत्या राज्याशी संबंधित? चक्री हे लोकनृत्य कोणत्या राज्याशी संबंधित? चक्री बघा, चक्री हे विद्यार्थी मित्रांनो राजस्थान या राज्यासंबंधीचं लोकनृत्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राजा केळकर हे वस्तू संग्रहालय पुढीलपैकी कोणत्या शहरामध्ये? राजा केळकर हे वस्तू संग्रहालय कोणत्या शहरामध्ये आहे? बघा राजा केळकर विद्यार्थी मित्रांनो पुणे या शहरामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये लोकसंख्येने सर्वात मोठे राज्य पुढीलपैकी कोण? भारतामध्ये लोकसंख्येने सर्वात मोठे राज्य बघा, सर्वात मोठे राज्य विद्यार्थी लोकसंख्येने उत्तर प्रदेश राज्य भारतामध्ये लोकसंख्येने सर्वात मोठे ते राज्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये प्रसिद्ध हवा महल बघा, भारतामध्ये प्रसिद्ध बघा हवा महल पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी? हवा महल बघा जयपूर राजस्थान या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी हवा महल आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, उदगमंडलम बघा, उदगमंडलम हे भारतामधलं बघा एक थंड हवेचं ठिकाण पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? उदगमंडलम बघा तामिळनाडू या राज्यामधलं थंड हवेचं ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चंदीगड हे शहर पुढीलपैकी कोणत्या टेकड्याच्या पायथ्याशी? बघा चंदीगड हे शहर पुढीलपैकी कोणत्या टेकड्याच्या पायथ्याशी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 2 राहील विद्यार्थी मित्रांनो, शिवालिक टेकड्या या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये बघा युरेनियमच्या खाणी बघा, भारतामध्ये बघा युरेनियमच्या खाणी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? भारतामध्ये युरेनियमच्या खाणी बघा जादूगोडा झारखंड या राज्यामध्ये भारतामध्ये युरेनियमच्या खाणी आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये सर्वात अधिक मीठ पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये मिळवले जाते? भारतामध्ये सर्वात अधिक मीठ कोणत्या राज्यामध्ये मिळवले जाते? भारतामध्ये सर्वात अधिक मीठ विद्यार्थी मित्रांनो गुजरात या राज्यामध्ये मिळवले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विद्यासागर सेतू पुढीलपैकी कोणत्या नदीवर बांधण्यात आला? बघा विद्यासागर सेतू पुढीलपैकी कोणत्या नदीवर बांधण्यात आला आहे? विद्यासागर सेतू बघा, विद्यासागर सेतू विद्यार्थी मित्रांनो तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 4 राहील, हुगळी या नदीवर विद्यासागर हा सेतू या ठिकाणी बांधण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अवघा 32 चौरस किलोमीटर या ठिकाणी विस्तार असलेला भारतामधला सर्वात लहान संघराज्य प्रदेश खालीलपैकी कोण? भारतामधला सर्वात लहान संघराज्य प्रदेश पुढीलपैकी कोणता आहे? तर लक्षद्वीप हा भारतामधला सर्वात या ठिकाणी लहान असलेला संघराज्य प्रदेश आहे.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये कोणत्या दोन शहरांचा निर्देश जुळी शहरे म्हणून या ठिकाणी करता येईल? बघा, हैदराबाद आणि सिकंदराबाद या दोन शहरांचा निर्देश या ठिकाणी जुळी शहरे म्हणून करता येईल. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मत्स्य उत्पादन देशामध्ये बघा प्रथम क्रमांकाचं राज्य पुढीलपैकी. बघा, देशामध्ये बघा मत्स्य उत्पादनामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य कोणतं राज्य आहे? बघा, आंध्र प्रदेश राज्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारत देशाचं स्थान खालीलपैकी कोणत्या गोलार्धामध्ये? बघा, भारत देशाचं स्थान खालीलपैकी कोणत्या गोलार्धामध्ये आहे? बघा, भारत या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील. उत्तर गोलार्धामध्ये विद्यार्थी मित्रांनो भारत देशाचे या ठिकाणी स्थान आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नॅशनल केमिकल लॅबोरेटरी म्हणजेच राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळा पुढीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, पुण्यामध्ये नॅशनल केमिकल लॅबोरेटरी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सूर्यमालेमध्ये बघा पृथ्वीनंतर क्रमानं येणारा ग्रह पुढीलपैकी कोणता? सूर्यमालेमध्ये बघा पृथ्वीनंतर बघा क्रमाने येणारा ग्रह पुढीलपैकी कोणता ग्रह आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 2 मंगळ ग्रह या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वातावरणामध्ये बघा ऑक्सिजनचं प्रमाण खालीलपैकी किती टक्के असते? बघा, वातावरणामध्ये ऑक्सिजन या वायूचं प्रमाण विद्यार्थी मित्रांनो 21% एवढं असते. पुढचा प्रश्न बघा, सूर्य हा पुढीलपैकी कोणत्या वायूपासून बनलेला असतो? बघा, सूर्य हा पुढीलपैकी कोणत्या वायूपासून बनलेला असतो? सूर्य हायड्रोजन आणि हेलियम या वायूपासून प्रामुख्याने सूर्य या ठिकाणी बनलेला असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राष्ट्रपती होण्यासाठी वयाची कमीत कमी या ठिकाणी किती वर्ष पूर्ण असायला पाहिजे? राष्ट्रपती व्हायचं असेल तर किमान आवश्यक वयोमर्यादा खालीलपैकी किती आवश्यक असते? तर राष्ट्रपती व्हायचं असेल तर कमीत कमी 35 वर्ष या ठिकाणी किमान वयोमर्यादा या ठिकाणी आवश्यक आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, घटक राज्यांचे कार्यकारी आदेश पुढीलपैकी कोणाच्या नावाने काढले जातात? घटक राज्यांचे कार्यकारी आदेश तर राज्यपालांच्या नावे ते काढले जातात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पोलीस निरीक्षक हे पद पुढीलपैकी कोणत्या श्रेणीमधलं पद आहे? पोलीस निरीक्षक तर वर्ग 1 मध्ये या ठिकाणी पद आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कांझीरंगा हे अभयारण्य पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? कांझीरंगा हे अभयारण्य पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.